नमस्कार, आई या रेसिपीमधून तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण घरच्या घरी श्रीखंड कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर गुढीपाडवा येतो, त्याच्यासाठी श्रीखंड पुरी झालीच पाहिजे आणि आज आपण बनवतोय श्रीखंड. त्याच्यासाठी आपण एक मोठी वाटी भरून दही इथं छानपैकी बांधून ठेवलं होतं. इथं पिस्त्याचे तुकडे घेतले आपण, इलायची, केसर टाकून दूध एक वाटी आपण पिठी साखर घेतली, जेणेकरून एक वाटी फूल भरून आपण दही घेतलं होतं तर पिठी साखरसुद्धा तेवढीच घ्यायची. तर छानपैकी त्या रात्रभर बांधून ठेवलं होतं. पाणी वितळायला बऱ्यापैकी पाणी सर्व निथळून गेलं आणि बघूया कितपत कोरडं झालंय. तर बघू शकता मस्त असा घट्ट गोळा तयार झाला आणि लगेचच आपण आता चाळणीत टाकून घ्यायचा आणि चाळणीमध्ये छानपैकी फेटून घेणार आहे. तर तुम्हाकडे पुरणाची चाळण असन, छोटी चाळण असन, त्या चाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता आणि मस्तपैकी चाळणीने चाळून घेतल्यावर आपलं एकदम मार्केटसारखं आपलं श्रीखंड तयार होतं. तर इथं माझ्याकडे छोटी चाळणी तर छोट्या चाळणीने छानपैकी फेटून घेणार आहे मी. तर बघू शकता असं चमच्याच्या साहाय्याने मस्तपैकी हळूवार वेळ लागतो पण खूप छान आणि फॅन तयार होतो, जेणेकरून आपलं मार्केटमधून आणतो त्याच पद्धतीचं. चला ते सगळं अशाच पद्धतीने आपण हळूवार चमच्याच्या साहाय्याने फेटून घेणार आहे आणि एकदम मस्त होतं, एकदम मऊसूत. तर बघू शकता. तर मोठी चाळण असेल तर मोठ्या चाळणीतसुद्धा तुम्ही करू शकता आणि छानपैकी थोडासा वेळ लागतो पण एकदम मार्केटसारखं आपलं श्रीखंड तयार होतं. तर बघू शकता तुम्ही चमच्याने सुद्धा घोटू शकता, पण थोड्याफार गठुळ्या राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्ही चाळणीच्या सहाय्यानेच अशा पद्धतीने श्रीखंड तयार करा. एकदम मस्त ओळखायला सुद्धा येणार नाही आपण बाहेरून आणलं का घरी केलं. तर बघू शकता सर्व काही फॅन झालं तर लगेचच आपण आता बाकीचे साहित्यसुद्धा एक एक करून घालून घेणार आहे, जेणेकरून एक वाटी आपलं दही होतं तर एकच वाटी आपण पिठी साखर चाळून घेतली. तर हळूवार छानपैकी आता मिक्सअप करून घ्यायचं. तर बघू शकता आणि एक एक करून आपण सगळं साहित्य घालून घेणार आहे. जास्त काही साहित्य लागत नाही, घरी दही असलं का ह्या पद्धतीने पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही श्रीखंड बनवू शकता.
चला तर छान असं मिक्स करून घेतलं आपण आणि आता फेटल्यानंतर तुम्हाला कळण तर बघू शकता अजिबात गठुळ्या वगैरे नाही आहे. तर मस्तपैकी साखरसुद्धा मिक्स झाली आणि जेणेकरून आपण चाळणीने चाळून घेतलं त्याच्यामुळं एकसारखं प्लेन असं आपलं श्रीखंड तयार होतं आहे. लगेचच आपण इथं दोन चमचे दुधामध्ये केसर टाकून घेतलं आहे आणि ते सुद्धा लगेच घालून घ्यायचं. तर मस्त कलर येतो केसर टाकल्यामुळं. तर ते सुद्धा हळूवार मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता केसर टाकून मिक्स केले तर आपण पिस्त्याचे काप घेतले होते ते सुद्धा टाकून घेतले. तर भरपूर असे आपण पिस्ताचे कापसुद्धा घालून घेतले आणि इथं विलायची पावडरसुद्धा घालून घेतली. पुन्हा परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता किती झटपट असं आपलं श्रीखंड तयार होतं आणि एकदम प्लेन असं तयार झालं. तर बघू शकताय तर मस्त मिक्स करून घ्यायचं. तुम्ही असेच वाटीसह तो फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा दुसरा प्लॅस्टिकचा डब्बा असेल त्याच्यातसुद्धा पॅकिंग करून ठेवू शकता. तर बघू शकता एकदम प्लेन तयार झालं. आणि मी इथं आता माझ्याकडे प्लॅस्टिकचा डब्बा आहे त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. चला तर आपण ह्या डब्यामध्ये वतून घेऊ, म्हणजे एकसारखं झाकून आणि फ्रीजमध्ये आपल्याला ठेवता येतं पॅकिंग करून. तर बघू शकता तर तुम्ही ह्या पद्धतीने वाटीमध्ये सुद्धा ठेवू शकता काचेच्या. चला तर मस्त इथं आता डब्यामध्ये भरून झालं आणि त्याच्यावर आपण पुन्हा परत पिस्त्याचे काप घालून घेणार आहे, जेणेकरून पिस्त्याचे काप घालण्याची काही आवश्यकता नाही. पण फोटो वगैरे काढण्यासाठी मी वरतून सुद्धा टाकणार आहे, जेणेकरून आपण अगोदरच भरपूर घातले आणि तुम्ही प्लेनसुद्धा करू शकता. तर छानपैकी इथं पिस्त्याचे कापसुद्धा घालून घ्यायचे. तर मस्त असं घरच्या घरी आपलं श्रीखंड तयार होतं. तर बघू शकता एकदम मार्केटसारखं. चला तर आता याला झाकण लावून आणि फ्रीजमध्ये ठेवू. तर अशाच पद्धतीने तुम्ही गुढीपाडव्याला घरच्या घरी श्रीखंड तयार करा. तर बघू शकता ह्या पद्धतीने कसं झालं. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.